jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नवी पुण्यतिथी कोपरगावात साजरी करण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्ष, संस्था, संघटनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रतिबिंब असलेल्या शासकीय अनावर सोहळ्याबाबत भाष्य केलं असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनाने याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती केली असून आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन आमदार काळे यांनी यावेळी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाट्यगृहाचा पण प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तिथे मागे जे काही काम मंजूर झालं होतं परंतु ते काम करून तिथं फायदा होणार नाही. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं. स्ट्रक्चरल ऑडिट संजीवनी कॉलेजनी केलं. त्यांनी सांगितलं की हे काम करू नये, काम केलं तर हा निधी वाया जाईल आणि म्हणून ते काम थांबवून त्याचं एक नवीन एस्टिमेट आपण करतोय. तिथे चांगल्या पद्धतीचे कवर्ड सभागृह होण्यासाठी आपण एस्टिमेट केलेले, तर त्याचा पण प्रस्ताव आहे, त्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न आहे.
ahmednagar जिल्ह्यात ग्रामीण भागात सध्या चोरट्यांचा सुळसुळाट वाढलेला आहे. अनेक ठिकाणी धाडसी चोरट्यांचे प्रकारही वाढलेले आहे. आता थेट बंदुकीच्या फेरी झाडून चोरट्यांना पळवून लावले जात असल्याची घटना घडली आहे. हा प्रकार घडलाय श्रीगोंदा तालुक्यातील भिवंडी येथे. भिवंडी येथे सुभाष भोसले यांचे कुटुंबीय वास्तव्य करते. गावापासून काही अंतरावर वास्तव्यास असलेल्या भोसले यांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना केल्या आहेत. मागील महिन्यात चार चोरट्यांनी भोसले यांचे तारेचे संरक्षण कुंपण तोडून आत प्रवेश केला. घराच्या पाठीमागच्या बाजूचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला असता सुभाष भोसले जागे झाले. चोरट्यांची चाहूल लागल्याने त्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून बंदुकीतून आकाशात फायरिंग केली. चोरट्यांनी तिथून पलायन केले. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
राहुरी तालुक्यातील सत्राळ परिसरातील डुकरेवाडी येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यास वन विभागाला यश आलंय. जंगलात फिरणारे बिबटे गेल्या काही वर्षापासून नागरी वस्तीमध्ये फिरताना दिसत आहे. राहुरी तालुक्यात अनेक ठिकाणी बिबटे फिरताना दिसले. दरम्यान डुकरेवाडी येथे सागर सीताराम डुकरे यांच्या शेतीमधील विहिरीमध्ये एक बिबट्या रात्री पडला. भक्ष्याच्या शोधामध्ये हा बिबट्या फिरत असताना त्याला विहिरीचा अंदाज आला नाही. पाणी असलेल्या विहिरीमध्ये तो अडकला. हा बिबट्या विहिरीत पडल्याची माहिती समजल्याने ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. बाबुर्डी बंद शिवारातील मंगल कार्यालयासमोरून दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सोमवारी दुपारी साडेबारा ते दोन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत तुकाराम बबन शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चोरीचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल द्वारके करत आहेत. तांदुळवाडी येथील गौड समाजाच्या सत्तर कुटुंबियांची पावसाच्या पाण्यामुळे मोठी कुचंबना होत होती. चिखलमय रस्त्याचे पाणी घरामध्ये जात असल्याने कुटुंबाचे हाल होत असल्याचे समजताच आमदार प्राजक्ता तनपुरे यांनी पुढाकार घेत करगळ खर्डीच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावलाय. तांदळवाडी येथील गौड समाजाच्या बांधवांनी आमदार तनपुरे यांचे आभार मानले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर दौंड महामार्गावरील अरणगाव येथे एकाच बोलावून घेत जबर मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवारी रात्री पावणे सात वाजेच्या सुमारास घडली. ऋषिकेश संतोष डोळस यांनी याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणी सुमित महेश मावळे, आदेश सुधीर कांबळे, मेहेर राजू कांबळे, अभिषेक उर्फ गोट्या कांबळे, ऋषिकेश कांबळे, प्रेम गौतम कांबळे अशा सहा जणांविरोधात भारतीय व नगर न्यायसंहिता इतर एकशे अठरा कलमानुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तिघे सराईत दुचाकी चोरटे जेरबंद केले. दरम्यान त्यांच्याकडून दोन चोरीच्या दुचाकी जप्त केल्यात. आणखी दोन दुचाकी चोरल्याच्या आरोपीने पोलिसांना कबुली दिली आहे. गेल्या अनेक दिवसापासून राहुरी शहरासह तालुक्यातील विविध भागांतून मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले आहे. राहुरी येथील गुन्हे शोध पथक या चोरट्यांच्या शोधात होते. तपासादरम्यान पथकाला सीसीटीव्ही फुटेजसह गोपनीय खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दोन संशयितांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतलंय.
न्यायालयाच्या आदेशानुसार अनेक गुन्ह्यात पकडलेल्या मुद्देमाला संबंधितांना परत करण्याची प्रक्रिया अकोले पोलिसांनी गुरुवारी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. यावेळी अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीचा मुद्देमाल फिर्यादी मालकांनी ओळख पटवून पोलीस स्टेशनशी संपर्क साधून परत घेऊन जावा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी वाकचौरे यांनी केलंय. जामखेड तालुक्यातील अरणगाव येथे दलित वस्तीतील ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायत कार्यालयासमोर पिण्याच्या पाण्यासाठी अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अधिक माहिती अशी, श्रीगोंदा ते जामखेड हा नवीन रस्ता अरणगाव येथून गेला असल्याने या रस्त्याचे काम करण्यात आले. त्यावेळी दलित वस्तीकडे जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली गेली. त्या पाईपलाईनची दुरुस्ती तीन वर्ष झाले तरी करण्यात आली नसल्याने या समाजातील ग्रामस्थांचे पिण्याच्या पाण्यापासून खूप हाल होत असल्याने त्यांची दखल ठेकेदारांनी आणि ग्रामपंचायतींनी आजपर्यंत घेतली नसल्याने सर्व दलित वस्तीतील महिला व पुरुष मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कार्यालयासमोर हंडे घेऊन अमरण उपोषणाला बसले होते. अखेर या उपोषणाची दखल घेऊन ठेकेदारांनी व ग्रामपंचायतीने सात दिवसात पाणी पुरवठा सुरळीत चालू करण्याचे लेखी पत्र दिले असल्याने उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी किशोर ससाने, मच्छिंद्र ससाने, बाळासाहेब पवार, सचिन पवार, सतीश गवळी यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपोषणाला माजी सरपंच संतोष निरगुडे यांनी देखील पाठिंबा दिला होता.
गेल्या दोन तीन वर्षापासून नळाचा प्रॉब्लेम आहे आणि ही गोरगरीब जनता जी आहे ती आहे ना कामाला जाणारी जनता आहे, त्यांच्याच्यानी पाणी विकत घेणं शक्यच नाही ना. तर तुम्ही विचार केला पाहिजे ना.
तीन
पाणी येत नाही नळाला.
तीन वर्षापासून कसलंच पाणी नाही आम्हाला.
वर्षापासून पाणी नाही.
तुम्ही काय पाठपुरावा केला का?
पाठपुरावा केला तरी कुणीच लक्ष देत नसलं तर काय करणार आम्ही तरी? आम्हाला उपोषण करणार
आणि आम्ही वारंवार तक्रार करत होतो त्या गोष्टीची.
तर आता जे उपोषणाला बसतात ते म्हणजे आता किती दिवस बसणार?
जोपर्यंत आम्हाला पाणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून हटणारच नाही.
आम्हाला पाणी येऊस तर पाणी आम्हाला भेटत नाही तो.
शेवगाव नगर परिषद मधील अनागोंदी कारभार व भ्रष्टाचार याची चौकशी होऊन कारवाई होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांची शेवगाव तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण समोर जागरण गोंधळ कार्यक्रम. शेवगाव शहर पाणी पुरवठा योजनेचे काम तातडीने चालू करावे किंवा त्या योजनेची फेरनिविदा करावी व संबंधित कामात दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारांवर योग्य ती कारवाई व्हावी. शेवगाव नगर परिषदेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी मिळावा. शेवगाव शहरात असलेल्या घाणीच्या साम्राज्यावर तातडीने उपाययोजना करून शहरातील बंद पडलेल्या स्ट्रीट लाईट तातडीने चालू कराव्या. सर्व विषय तातडीने मार्गी न लागल्यास तहसील कार्यालय शेवगाव येथे अमरण उपोषण आज दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. आज या उपोषणासमोर जागरण गोंधळ कार्यक्रम सुरू आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.